तर पाठीवर कॉलेजची बॅग द्यायची सोडून घरच्यांनी दिला आज पाठीवर फवाऱ्याचा पंप. तर जय हरी मित्रांनो. तर आज मारली कॉलेजला सुट्टी आणि आज मारायचा वावरात फवारा. तर पहिला पंप भरला आणि जे बागाचे बांध होते ते बांधाला गवत झालं, तर त्याला मारायला घेतलं फवारा. तर ते बांधच मारून झाला. त्यानंतर मामी पेरलेली मका, त्या मकाच्या बांधाला पण घेतला फवारा मारून सगळा. तर त्यानंतर विहिरी भोवती पण लय गवत झालं, तर तिकडे बी गेले पंप घेऊन आणि तिथे बी घेतला सगळा फवारा मारून. तर विहिरी भोवती फवारा मारता मारता मला ही दिसली सापाची कातिंग. ही जर तुम्ही पाहिली असेल कधी तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि साप ही कातिंग का काढून टाकतो हे जर तुम्हाला माहीत असेल तर तेही मला सांगा. तर फवारा मारून झालं, मी आलो इकडे आमच्या 3 नंबरच्या भागात. तो पण आता छान हिरवागार झाला आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर गवत झालं आहे. तर या गवताला पण फवारा मारावा लागणार आहे, पण तो आत्ताच नाही. फवारा मारून झाला आणि मी निघलो आता घरी आणि रस्त्याने बघा मला पाऊस लागला आहे. घरी आल्यानंतर मी फ्रेश होऊन लगेच बसलो कामावरती आणि एक पोर्ट्रेट होतं, ते पोर्ट्रेटचं काम करत बसलो आल्यानंतर. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला फॉलो करायला विसरू नका.